नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता मिनी ट्रॅक्टरवर अनुदान योजना ही पाहणार आहोत आपण. किती लाखापर्यंत ही योजना मिळणार आहे, किती अनुदान मिळणार आहे आणि अर्ज कसा करायचा याबद्दलची आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, अनुदान कोणाला, पात्रता कोण आणि शेवटची तारीख किती आहे ते सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा नवनवीन व्हिडिओ आपण देत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यापर्यंत व्हिडिओ यासाठी तुम्ही नोटिफिकेशनची बेल आयकॉनची पण घंटी प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आता जे मिनी ट्रॅक्टर आहे ते अनुदान मिळावा यासाठी आपण आता कसा अर्ज केला पाहिजे तर त्याबद्दलची आता सविस्तर माहिती आपण पाहू. तर शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा उपयोग वाढला आहे, तर मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा हे मिनी ट्रॅक्टर छोटे आणि फायदेशीर असल्यास लहान शेतकरी आणि बचत गटासाठी फायदेशीर ठरत आहे. तर त्यामुळेच राज्य सरकारने मिनी ट्रॅक्टर अनुदान योजना 2025 मध्ये सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याची जी माहिती आणि तपशील जे आहे ते योजनेचे नाव कोणते आहे तर मिनी ट्रॅक्टर अनुदान योजना 2025 असे त्या योजनेचे नाव आहे. आणि अनुदान रक्कम जे आहे ते 90% किंवा जास्तीत जास्त जे 3-3.5 लाखापर्यंत, 3,10,000पर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, याची अर्ज प्रक्रिया जी आहे ते ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे आहे. तर त्याची पात्रता कोणती, पात्रतेने कोण बसणार आहे तर बचत गटातली 100 म्हणतो 80% सदस्य नवबुद्ध किंवा अनुसूचित जातीचे असावेत. तर शेतकरी मित्रांनो, शेवटची तारीख जी आहे ती वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळी तारीख असू शकते, वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी तारीख वेगवेगळी असू शकते. तर कागदपत्रे जे आहे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक, बचत गटाची माहिती. त्याची शेतकरी मित्रांनो अर्ज करण्याचे ठिकाण कोणते आहे तर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जाऊन ऑनलाईन प्रक्रिया, ऑनलाईन किंवा ऑफलाईन याच्यासाठी अर्ज करू शकता. तर या योजनेचे किती अनुदान मिळणार आहे तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत ट्रॅक्टरच्या अनुदानात एकूण किमतीच्या 90% अनुदान दिले जाते. म्हणजे जर मिनी ट्रॅक्टरची किंमत जर 3.5 लाख असेल तर सरकारकडून ही 3,10,000 रुपये अनुदान मिळतील. उर्वरित 10% म्हणजेच 35,000 रुपये अर्जदाराने भरावे लागेल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यातून कोण पात्र आहे तर पात्रता निकष जे आहे बचत गट आणि आवश्यक आहे तर 80% सदस्य नवबौद्ध किंवा अनुसूचित जातीतील असावे आणि गटाच्या नावावर बँक खाते असणे आवश्यक आहे. तर बचत गट कमीत कमी 1 वर्ष जुने असावा आणि गटाची नोंदणी कागदपत्राची पूर्तता असणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार आहे तर आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, बचत गटाचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि गटाचा ठराव म्हणजे मिनी ट्रॅक्टरसाठी खरेदीसाठी. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अर्ज प्रक्रिया जे ऑनलाईन आणि ऑफलाईन जे करता तुम्ही ते कशा पद्धतीने केली पाहिजे? तर राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा, त्याच्यावर मिनी ट्रॅक्टर अनुदान योजना 2025 या पर्यायावर क्लिक करा. त्याच्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर अर्ज भरा हे याच्यावर क्लिक करा. तर सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज समाविष्ट करून त्याची प्रिंट घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ऑफलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे, तालुके सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयातनी जा आणि तिथं अर्ज भरा. अर्ज फॉर्म भरून सर्व आवश्यक कागदपत्रे संलग्न करा आणि अर्ज कार्यालयाची सादर करण्याचा आणि पावती घ्या. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर मिनी ट्रॅक्टर योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामासाठी मिनी ट्रॅक्टर उपलब्ध करून देणे. तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवणे आणि शेतकऱ्याचा वेळ आणि मेहनत वाचवणे, त्याच्यासाठी लहान जमिनीवर शेती करणे सोपे जाईल. तर त्याची शेतकरी मित्रांनो, अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख जी प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी असू शकते. सध्या आता नांदेड जिल्ह्यासाठी ही 10 फेब्रुवारी 2025 ची शेवटची तारीख होती. तर इतर जिल्ह्यासाठी स्थानिक समाजाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, मिनी ट्रॅक्टर अनुदान योजनेचा 2025 शेतकऱ्यांसाठी मोठे आर्थिक सहाय्य आणि 90% अनुदान मिळत असल्याने लहान शेतकरी, बचत गट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि त्यांना शेतीत प्रगती करणे सोपे होईल. तर ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर लवकरात लवकर अर्ज करा आणि 3,10,000 रुपये तुम्ही रुपयापर्यंत अनुदान मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमची प्रतिक्रिया सांगा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, जवळच्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.